Shreeswamiraj Mauli.
नमस्कार भक्तमंडळी आणि श्री स्वामी समर्थ. श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर तुमचं अगदी नेहमीप्रमाणे खूप खूप स्वागत करतोय. भक्तगण, आता अलीकडे एक असा काही विषय आपल्याकडे चाललेला आहे, म्हणजे आपल्या स्वामी भक्तांमध्ये, की स्वामी भक्तांना खूप चीड आलेली आहे त्या एका वायफळ बडबड करणाऱ्या एका थिल्लर माणसामुळे. आपल्याकडे महाराष्ट्रातच नाही तर सबंध देशामध्ये एक फॅड निघालेलं आहे, कसंही करून काही करून आपल्याला प्रसिद्धी मिळवायची. मग भले लोकांनी आपल्याला शिव्या दिल्या तरी एखादा अमुक अमुक माणूस सर्वांना माहिती तर झाला, काही करून प्रसिद्धी मिळवायची. आणि अशा लोकांचे फायदा काढणारे काही राजकारणी माणसं बसलेली आहेतच की त्यांना दुसऱ्यांच्या काठीने विंचू मारायचा असतो आणि विंचू पण मेला आणि आपल्या घरातली काठी तुटली नाही त्याचा सुद्धा संतोष. आणि असाच काहीसा प्रसंग आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे. काही राजकारणी मंडळींच्या व्यासपीठावरून एका निरर्थक फालतू आणि एका थिल्लर माणसाने प्रभू रामचंद्राला आणि तसाच आपले आराध्य दैवत श्री स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा काय वाटेल तो तो माणूस बोललेला आहे. आता प्रश्न नेमका असा उद्भवतो की ह्या माणसाला आपण किती महत्त्व द्यायचं? या माणसाला आपण शिव्या देणं म्हणजे सुद्धा त्याची प्रसिद्धीच करणं आहे, नाही का? मग आपल्याकडून त्याची प्रसिद्धी व्हावी का? आपल्याकडून ज्या लोकांना तो माहिती पण नाहीये त्या लोकांना माहिती तो व्हावा का? अहो, अशा लोकांना कुत्र्याची उपमा द्यायला सुद्धा आपल्याला लाज वाटते, कारण कुत्रा हा स्वामी समर्थ महाराजांना खूप प्रिय होता आणि खूप इमानी प्राणी आहे तो. त्याच्यामुळे आपण या कुत्र्याला ह्या माणसा इतकं तर खाली आपण लेखूच नाही. पण हे जे काही चाललेलं आहे या गोष्टीवर मला एक माझा एक प्रसंग आठवला. माझ्या मित्राचं दुकान होतं अगदी मेन रोडवरती आणि त्या दुकानामध्ये कधी कधी मी जाऊन बसायचो, त्या मित्राशी गप्पा मारायचो, काही वेळ चांगला जायचा माझा. त्या दुकानाच्या बाहेर एक बेवडा माणूस नेहमी बसलेला असायचा आणि तिथेच फुटपाथवरती एक भिकारी बसलेला असायचा. तो तिथे भीक मागत असायचा. हा भिकारी हा इतका शातीर होता आणि इतका हुशार होता की तो वेळ प्रसंगी त्या वेड्याला सुद्धा स्वतःच्या जागेवरती बसवायचा आणि कुठेतरी आपली कामं आटपून यायचा. या वेड्याला त्या पैशाची काही मतलब नसायचं, पण त्या बिचाऱ्या वेड्याकडे बघून हा भिकारी बसलेला असताना जेवढी भीक यायची त्याच्या दुप्पट भीक यायची हो, आणि ती सगळी जमा करायचा तो भिकारी.
त्याचा कार्यभाग तो साधायचा. असाच काहीच्या या भिकाऱ्याची वृत्ती घेतलेली आपल्याकडे राजकारणी मंडळी आहेत आणि त्याच्या व्यासपीठावरती अशी वेडी माणसं येऊन काहीतरी बरळतात. कोणाला काय बोलावं, आपल्या बोलण्याने किती लोकांची मनं दुखवली जात आहेत, परत त्यांच्याशी आपला काय वाकडेपणा आहे का याची त्यांना काहीच पडलेली नसते. स्वामी समर्थ महाराजांसारखं दैवत किंवा प्रभू रामचंद्रासारखं दैवत याची या माणसांना काडी मात्र कल्पना नसते. पण कल्पना तर नसू द्या, पण काही मंडळी आपल्या महाराष्ट्रातली किंवा हिंदुस्थानातली या दैवताला मानतायत, त्यांची मनं का दुखवावी इथपर्यंत ते विचार करत नाहीत. उलट त्या दुखवण्याने आपल्याला फायदा होत असेल तर ते मागे पुढे बघत सुद्धा नाहीत. पण अशाला एक गोष्टीचं मात्र नवल वाटतं, त्या व्यासपीठावरती बसलेल्या इतर लोकांचं सोडा, त्यांना तर आपण मोजत सुद्धा नाही. टीव्हीवरती आल्यावरती आपण टीव्ही सुद्धा बंद करतो. पण काही लोकांपासून आपल्याला अपेक्षा आहे, त्यांच्या पूर्वजांना सुद्धा आपण दैवत मानतो. त्या महाराष्ट्रातलं दैवत आहे आपलं छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांना, त्याच्यानंतर आपल्या तात्यासाहेब वीर सावरकरांना आपण सर्वोच्च पदावरती मानतो. त्यांच्याबद्दल कोणी काय बोललेलं आपल्या आपण कधीच खपवून घेत नाही. राजकारणी मंडळी मात्र त्याचं राजकारण करतात, त्यांना त्याच्याबद्दल काहीच पडलेलं तर अजिबात नसतं, ते आपल्याला पदोपदी दिसतंच. पण अशा वेळेला आपण या व्यासपीठावरती बसलेले असताना एखादा वेडा माणूस येऊन काहीतरी बरळतोय हे बघून तिसरा माणूस जो खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांना आराध्य दैवत समजणारा, आपले पूर्वज समजणारा, अशा माणसाचं रक्त खवळू नये का? हा एक मोठा प्रश्न आहे. भक्तगण, आजच्या या आपल्या व्हिडिओच्या थंबनेलवरती मी कुठले जास्ती रंग वापरले नाही आहेत आणि सगळ्यात मोठं म्हणजे प्रश्नचिन्ह मी केलेलं आहे, तो सुद्धा अगदी अंधकारामध्ये प्रश्नचिन्ह केलेलं आहे, पूर्णतः काळ्या पूर्ण रंगामध्ये प्रश्नचिन्ह केलेलं आहे. हा प्रश्नचिन्ह आपल्याला प्रत्येकाला सतावत असतो आणि म्हणूनच आपण त्याच्यावरती व्यक्त होतो. माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की ही जी लोकं जी करत असतात त्यांना फक्त प्रसिद्धी पाहिजे असते, त्यांना त्यांचा आई वडील नसतात, त्यांना त्यांचं दैवत नसतं, त्यांना त्यांचं आराध्य असं काहीच माहिती नसतं. आपण कोणतरी विद्वान आहोत, आपल्याला काहीतरी विशेष अक्कल आहे, या भ्रमाच्या पाठी ते हे सुद्धा विसरून जातात की आपल्या बोलण्याने कोणतरी दुखावलं जाते, आपलं बोलणं कितपत योग्य आहे याची त्यांना काहीच पडलेली नसते. खरं तर या राजकारणी मंडळींचा हा डोंबाऱ्याचा खेळ असतो, अगदी डोंबाऱ्याचा खेळ असतो. लोकांचं लक्ष वेधून घ्यायचं, त्यांच्या काही प्रतिक्रिया घ्यायच्या आणि एखादा विषय अगदी नको असलेला विषय तो ऐरणीवरती आणायचा आणि तो सगळं सुद्धा दुसऱ्याच्या काठीने, बरं का, स्वतः अगदी शांत बसून राहायचं, त्याच्यावरती आक्षेप घ्यायचा नाही तो नाहीच, कारण तेच त्याला त्या वेड्याला बोलायला लावणारे असतात. आणि बोलणारा जो असतो त्याला माहिती असतं की माझ्या या बोलण्याने मला प्रसिद्धी मिळणार आहे. आज मला काळं कुत्रं सुद्धा ओळखत नाहीये, तिथे मला लोक ओळखायला लागणार आहेत. मी काहीतरी बोललो तर अगदी निषेधार्थ का असो, माझी नावं झळकणार आहेत, टी व्हीवरती माझं नाव झळकणार आहे. एवढंच नाही तर आजकालच्या सर्व सोशल मीडियावरती सुद्धा माझं नाव झळकणार आहे. फक्त कोणा आजचा हा व्हिडिओ करण्याचं कारणच मुळात ते आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या ग्रुपवरती, स्वामी समर्थ महाराजांच्या फेसबुक पेजवरती, स्वामी समर्थ महाराजांच्या विषयी करणाऱ्या यूट्यूब चॅनल्सवरती या वेड्याचं नाव नुसतं झळकतंय. प्रत्येकाला एक प्रश्न पडलेला, हा कोण आहे? आपल्याला हा प्रश्न नाही पडता कामा. तो कोणी असो, तो वेडा आहे, तो एखादा थिल्लर माणूस आहे, तो एखादा फालतू माणूस आहे. म्हणूनच स्वामी समर्थ महाराजांवरती किंवा प्रभू रामचंद्रावरती बोलण्याची त्याची हिंमत झालेली आहे. अहो हिंमत कसली ती, त्याला डोकंच नाहीये. त्याला डोकं असतं तर त्यांनी विचार केला असता. भले आपली श्रद्धा नाहीये, पण इतर हजारो लाखो लोकांची जी ते श्रद्धा आहे त्या श्रद्धा स्थानाला आपण ठेच पोचवावी का? आपण त्या श्रद्धा स्थानावरती बोलून इतर लोकांची मनं दुखवावी का? आणि कुठलाही शाबूत बुद्धिवाला माणूस हे करणार नाही. हे केल्याने नाही त्या लोकांना, नाही त्या राजकारणी लोकांना त्याचा फायदा करून देण्यासाठी तो कधीच करणार नाही. आणि जर करण्याची त्याची जर वृत्ती असेल तर तो इतर धर्मियांबद्दल सुद्धा ते करेल, तेवढी त्याची हिंमत नाही. कारण ताबडतोब फतवे निघतात. तुम्ही कुठच्याही इतर धर्माबद्दल काय बोललात का फतवे निघतात. अहो मग यांना शेपूट त्यांचे धुरणा घालून लपणं मुश्किल होतं, त्यांना लपता येत नाही कुठे. स्वतःचा जीव तर सगळ्यांनाच प्यारा असतो. मग जे निरुपद्रवी आहेत, ज्यांचा उपद्रव काहीच नाही आहे, अगदी स्वतःच्या शेव शेपट्या पडवतील, स्वतःचं छातड पडवतील, अशा हिंदू लोकांच्याच वाटेला ते जातात. मग अशा वेळेला आपण काय करावं हा प्रश्नचिन्ह आहे जो आज आपल्या थंबनेलवरती आहे. तो प्रश्नचिन्ह असा आहे की स्वामी समर्थ महाराजांना किंवा प्रभू रामचंद्रांना काहीही बोलणाऱ्यांना आपण प्रसिद्धी किती द्यावी, आपण त्यांच्याबद्दल किती बोलावं. अगदी गल्ली बोळातला किंवा एखादा कुठला तरी छोटासा वर्ग, त्या वर्गातील काही लोकांना माहिती असलेला तो माणूस, त्याला आपण महाराष्ट्रभर किंवा हिंदुस्थानभर किती पोचवावं आणि का पोचवावं, काय म्हणून पोचवावं. आज आपल्याला एखादा माणूस जर सूर्याकडे बघून थुकणारा दिसला तर त्याची आपण तेवढी दखल घेतो का? त्याला वेडा आहे, अनाडी आहे, अक्कलच नाही असं समजून हसून आपण तिथून निघून जातो.
या माणसाची सुद्धा तेवढीच लायकी आहे, किंबहुना मला असं वाटतं त्याच्यापेक्षा कमी लायकी आहे. त्याची दखल घेण्यासारखा माणूसच नाहीये तो. तो एक फालतू आणि थिल्लर माणूस आहे, त्याची अकलेची बोंब आहे. मग अशा माणसाचा निषेध करून त्याची प्रसिद्धी का करावी? मग नेमकं करावं काय? भक्तगण, याच्यावरती पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे. एक गरीब माणूस नदीकाठी मासे मारत असतो. त्याने भरपूर मासे पकडलेले असतात आणि ते सगळे तो एका टोपलीमध्ये जमा केलेले असतात. तिथून एक बलाढ्य माणूस चाललेला असतो. त्याची नियत बरोबर नसते. तो पाहतो या गरीब माणसाने एवढे मासे पकडलेले आहेत, आपण कसे खाली उतरायचं आणि मासेमारी करायची, आपण हेच त्याचे मासे घेऊन जाऊया. या माणसाला जसं बघायला गेलं तर काही कमी नसते. ते अगदी दुप्पट किमतीला त्या मासे तो विकत घेऊ सुद्धा शकत असतो, पण वृत्ती तशी नाही, त्याची वृत्ती तशी नाहीये. त्यामुळे तो विचार करतो, हा गरीब माणूस आपला काय वाकडं करणार आहे. त्या गरीब माणसाला तो लात मारतो, त्याच्या कानफडात मारतो, स्वतःबद्दल एक भीती उत्पन्न करतो आणि ते सगळे मासे जे आहेत ते सगळे घेऊन तो तिथून निघून जातो. हा बिचारा गरीब माणूस असतो, अशक्त असतो, त्याने एवढे मासे पकडलेले असतात, सकाळपासून मेहनत केलेली असते. आता तो घरी घेऊन जाणार तेवढ्यात या माणसाने त्याला लुटलेलं असतं. त्याच्याकडे त्याची टोपली सुद्धा ठेवलेली नसते आणि वर त्याला त्या नदीमध्ये ढकललेला असतो. त्या नदीतल्या चिखलातून तो कसा बसा बाहेर येतो. याला भरपूर आनंद झालेला असतो, एवढ्या फुकट एवढ्या फुकट आपण मासे घेऊन गेलेलो आहोत. आणि काही दिवसांनी त्याची परिस्थिती अशी होते की त्याचा पाय अधू पडतो, त्याचा एक हात सुद्धा अधू पडतो आणि नुसता अधू पडून चालत नाही, तर तो हळूहळू सडू लागतो. आता करायचं काय? हात पाय दोन्ही सडतायत, चालणं मुश्किल झालेलं आहे, काम करणं मुश्किल झालेलं आहे. त्याला कळत नाही एकदम अचानक कसं काय झालं. डॉक्टर वैद्य सगळे हात टेकतात, काही करू शकत नाहीत. तेव्हा त्या सगळ्यांचं म्हणणं एकच होतं की एक हात आणि एक पाय कापल्याशिवाय का तू जगू शकत नाही, कारण हे जे काही सडतंय हे जर तुझ्या अंगामध्ये सर्वत्र भिनलं तर तुझा जीव जाईल. शेवटी तो कपाळाला हात लावून असा विचार करतो की असं आपल्याकडून काय पातक झालेलं आहे, जेवढं मोठं आपल्याला पाप झालंय, एवढं मोठं आपल्याला पाप का लागलं? आपण सगळे धडधाकट किती व्यवस्थित असताना एक पाय आणि एक हात आपला कसा काय सडू लागला? तेव्हा त्याला आठवतं, त्या गरीब माणसाला एका पायाने आपण लात मारलेली आणि त्याच्या कानफडात मारून त्याला त्या त्याला त्या नदीमध्ये ढकललेलं.
तो पुन्हा त्या नदीकडे येतो, पुन्हा त्या नदीकडे येतो आणि त्या त्या माणसाला शोधतो. तो माणूस त्याला दिसतो. त्या दिवशी सुद्धा ते त्यांनी भरपूर मासे पकडलेले असतात. पण जसा तो या बलाढ्य माणसाला पाहतो तो घाबरतो आणि तो घाबरून तिथले त्याचे ते मासे टाकून तिथून तो पळून जात असतो. तेवढा तो तिथूनच लांबून त्याला हाक मारून सांगतो, अरे बाबा थांब, तुझ्या मासे घ्यायला आलेलो नाहीये मी, मी तुला काही करणार नाहीये, फक्त दोन मिनिटं थांब आणि माझ्याशी बोल. तेव्हा त्या गरीब माणसाचं लक्ष जातं त्याच्याकडे. तो लंगडत लंगडत कसा बसा तिथे येत असतो. तो थांबतो आणि ह्या दोघांची जेव्हा भेट होते तेव्हा तो हात पाय अधू झालेला माणूस त्याला एकच प्रश्न विचारतो, अरे बाबा त्या दिवशी मी तुझे सगळे मासे घेऊन गेलो, तुला नदीत ढकलला, तुला दुखवलं आणि तिथपासून हे माझं हे असं चाललेलं आहे. माझा एक पाय अधू झाला, दुसरा हात सुद्धा अधू झाला आणि त्या हातात ते हळूहळू सडू लागलेलं आहे. तू असं काय केलंस की माझी अशी अवस्था झाली? त्या माणसाने सांगितलं, मी काही केलं नाही भाऊ, मी काय करणार, तुम्ही एवढं बलाढ्य आहात, तुम्ही माझे मासे घेतलेत, वरती मला तुम्ही याची कानफडात मारली आणि पायाने ढकलून आतमध्ये नदीमध्ये फेकलं, मी बाहेर आलो आणि वरती हात करून माझ्या देवाला हाक मारली आणि सांगितलं, तेव्हा आज या बलाढ्य माणसाने ह्याची शक्ती मला दाखवली आहे, तुझी शक्ती तू ह्याला दाखव. एवढा त्या माणसाने ऐकलं मात्र आणि तो पूर्णतः कोसळलाच हो, कोसळलाच तो. त्याला समजलं की आपण एखाद्या देवाच्या बंद्याला दुखवणं म्हणजे काय असतं, किती डोकं आपटलं, किती काय झालं तर याच्यातून क्षमा कशी होणार आता पुढे, याच्यातून क्षमा नाही. बरं, ह्या गोष्टीतून आपण आता बोध काय घ्यावा? आपण एकच बोध घ्यावा की आपण आपल्या महाराजांना सांगावं, आपण आपल्या प्रभू रामचंद्रांना सांगावं की हा वेडा माणूस नाही ते येऊन बरळलाय, त्याला त्याची प्रसिद्धी करतायत मीडियावाले म्हणा, टी व्हीवाले म्हणा, बातमीवाले म्हणा, त्यांना करू द्या, पण आम्ही तुमचे भक्त आहोत, आम्ही स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त आहोत, त्यांचे चेले आहोत, आम्ही हे कृत्य करणार नाही, आम्ही त्या माणसाला शिव्या देणार नाही, आम्ही त्या माणसाची फुकटची अजिबात प्रसिद्धी करणार नाही. मग आम्ही करणार काय? आपण काय करावं? आपण सुद्धा आपल्या महाराजांकडे, आपल्या आपल्या प्रभू रामचंद्राकडे वरती हात करून सांगावं, महाराजा यांनी तर यांच्या अकलेचे ताडे तोडलेले आहेत, त्यामुळे आम्ही तुमचे सर्व भक्तजन आहोत, आम्हाला त्यांनी भरपूर दुखवलेलं आहे, तुम्हाला त्याचं जे करायचे ते करा, पण असं काही करा की ह्या पुढे तुमचं नाव सगळेजण भक्तिभावेच घेतील, प्रभू रामचंद्राचं नाव सुद्धा भक्तिभावे घेतील, त्यांच्याबद्दल कोण काय बोलणार नाही. आपण फतवे सोडणारे नाही आहोत, आपण फतवे सोडणारे नाही आहोत, आपण पापभीरू आहोत.
आपल्याला पापाची भीती आहे आणि म्हणूनच आपलं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र आहे, आपलं आराध्य दैवत श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. अशा वेळेला आपण काय करायचं ते आपल्याला कळलं पाहिजे. उगाच सोशल मीडियावरती आपण त्या माणसाला नाव घेऊन शिव्या देणं, उगाच त्यांच्याबद्दल नाही ते आपण पूर्ण लिखाण करणं, त्यांनी होतं काय नेमकं की माहिती नसलेला गाढव सगळ्यांना माहिती होतो, आज त्याला कोणीच ओळखत नाही. त्यामुळे आपण सगळेजण त्याला ओळखू लागतो, त्याला नको ती प्रसिद्धी मिळते, नको त्या लोकांना तो त्यांचा आदर्श वाटू लागतो. आपण सर्वांनी स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना करूया आणि आपल्याच महाराजांना सांगूया की तुमच्या भक्तांना, तुमच्या चेल्याला या माणसाने दुखवलेलं आहे, नाही ते तिथे जाऊन तो बरडलेला आहे, नाही ते तिथे जाऊन तो बोललेला आहे. प्रभू रामचंद्राच्या भक्तांना सुद्धा त्यांनी दुखवलेलं आहे. तेव्हा तुमच्या भक्तांची तुम्हाला जास्ती काळजी, तेव्हा आम्हाला जसं त्यांनी दुखवलेलं आहे, आमच्या जशा भावनांचा त्याने ते बट्ट्याबोळ केलेला आहे, तेव्हा तू त्याच्याकडे बघ. आम्ही त्याची दखल घेणार नाही, त्याची दखल तुम्ही घ्या, आमच्या भावनेची दखल तुम्ही घ्या, आमच्या श्रद्धेची दखल तुम्ही घ्या, कारण ती सच्ची आहे. आम्हाला माहिती आहे ते तुम्ही करणार आहात. असं बोलून बघा, मन किती शांत होतं बघा. उगाच कोणीतरी काहीतरी केल्यावरती त्याला शिवेगाळ करून किंवा त्याच्याबद्दल आपण नाही नाही ते लिहून नको त्या माणसांपर्यंत त्यांना पोचवू नका. कारण आपण जेव्हा हे करतो त्याला नकळत आपल्याकडून त्याची प्रसिद्धी होत असते, ती प्रसिद्धी नको. आज जसा त्याला कोण काळं कुत्रं ओळखत नाही तसंच राहू द्या. त्याच्या लायकीप्रमाणे त्याच्या अकलेप्रमाणे तो तारे तोडतच राहणार आहे, तर त्याला तोडू द्या. इतरांना ज्याच्यापासून त्याला पासून फायदा करता येतो त्यांना त्यांचा तात्पुरता फायदा सुद्धा करू द्या. तुम्हीच प्रभू रामचंद्र आहात, तुम्हीच कृष्ण कन्हैया आहात, तुम्हीच ब्रह्म आहात, सर्व काही तुम्हीच आहात हे आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून आम्ही त्याच्याबद्दल दखल घेणार नाही. फक्त तुम्हालाच एक प्रार्थना आहे की तुम्हीच त्याची दखल घ्यावी. एवढी शांतपणे आपण प्रार्थना करूया, नेहमीसारखं म्हणूया, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी.
तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.